महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्व.
सुरगाणा पंचायत समितीसमोर मागण्यांचे निवेदन, अन्यथा आंदोलनाचा इशारा. दिनांक दोन जानेवारी सुरगाणा पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या विविध ग्रामपंचायतींमध्ये महात्मा गांधी रोजगार हमी योजना अंतर्गत वैयक्तिक व सार्वजनिक मिशन भागीरथ सिमेंट प्लग बंधारे योजनेच्या आराखड्यानुसार मंजूर झालेली, मंजुरी केलेली असेच नव्याने प्रलंबित असलेली सर्व कामे तात्काळ सुरू करण्यात यावीत अशी मागणी भारताचा लोकशाहीवादी युवा महासंघ डी वाय एफ आयच्या वतीने करण्यात आली आहे. या संदर्भात भारताचा लोकशाहीवादी युवा महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी पंचायत समिती सुरगाणाचे गटविकास अधिकारी यांना निवेदन दिले. अनेक गावांमध्ये पाणी टंचाईची तीव्र समस्या भासत असताना संबंधित कामे रखडलेली असल्याने नागरिकांचे हाल होत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. निवेदनाची वेळेत दखल घेऊन सर्व प्रलंबित व मंजूर कामे तातडीने सुरू न केल्यास डी वाय एफ आयच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही देण्यात आलाय. यावेळी इंद्रजित गावित, रमेश वाघमारे, देविदास हाडळ, अशोक जाधव, नितीन पवार, अशोक धूम, अशोक भोये आदी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश धुडे, सुरगाणा.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.